नमस्कार मित्रांनो, राम राम. कसा आहात? मजेत ना? तर तुम्ही लोक मजेत असला पाहिजे आणि खुश असला पाहिजे आणि नेहमी तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल असली पाहिजे. तर आज आपण आहे ना एकदम जबरदस्त फोटो एडिटिंगबद्दल शिकणार आहोत आणि हे आहे ना ट्रेंडिंग फोटो आहे आणि एकदम सोपं आहे बनवायला, म्हणून मी बोललो की चला आपल्या सबस्क्रायबरना, आपल्याला जे सपोर्ट करतात त्यांना दाखवून देऊया आणि जे नाही करत त्यांनीही बघा. काय ना भावानो, माझ्याकडे पण आहे ना एकदम साधा मोबाईल आहे. जेव्हा मी मोबाईल स्टार्ट करतो व्हिडिओ बनवायला ना, तर मागे ना कुत्री भुकत असतात. माझं काय काम आहे माहिती आहे का, त्या भुकणाऱ्या कुत्र्यांवरती मी लक्ष देत नाही, फक्त माझ्या कामावरती फोकस करतो आणि मी फक्त माझ्याच कामावरती लक्ष देतो. जगामध्ये आहे ना भुकणाऱ्या कुत्र्यांवरती लक्ष नाही द्यायचं, कुत्र्यांचं काम असतं भुकणं आणि वाघ जेव्हा आहे ना करतो ना तेव्हा ते कुत्री जे भुकत असतात ना ते भुकणं बंद करतात. चला या कुत्र्यांचं सोडून देऊया, कुत्र्यांचं काम आहे भुकणं, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं, आपण आपल्या कामाकडे लक्ष द्यायचं. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही लोक जिमला जाताय, स्वतःला फिट ठेवताय, स्वतःला एकदम चांगलं दाखवताय, स्वतःला एकदम चांगल्या ठेव, म्हणजे हे सगळी चांगलीच कामं आहे आणि असंच राहिलं पाहिजे. माणसांनी आपल्यावरती फोकस ठेवला पाहिजे आणि आपल्या कामाकडे फोकस ठेवला पाहिजे. आपल्या संग कोण काय वाईट करतोय ह्या गोष्टीचा विचार करायचा नाही. वाईट करणाऱ्यांचं काम असतं बाई वाईट करणं आणि त्यांचं देव आहे ना त्यांना नरकातच पाठवतो, ते सोडून देऊया. पण आज तुम्हाला काय चांगलं शिकाय भेटणार आहे आणि ज्यांना माहीत नाही ना त्यांच्यासाठी तर एकदम बेस्ट आहे. भावांनो माहीत आहे ए आय जगामध्ये जर आपल्याला कुणाचा साथ असेल ना जन्मल्यापासून तर ए आयचा, आणि आज टेक्निकच्या दुनियामध्ये आणि या सगळ्या सोशल मीडियाच्या दुनियामध्ये पण आपल्याला आधार आलेला आहे ए आयचा. तर ए आयद्वारे कसा फोटो तयार करायचा आणि कसे व्हिडिओ तयार करायचे हे तर आपण बऱ्या लोकांना माहिती आहे आणि बऱ्या लोकांना माहीत नाही. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर सोप्या पद्धतीमध्ये फोटो एडिटिंग करायचं असेल ना तर कसं करायचं हे हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर एकदम सोप्या पद्धतीचा फोटो एडिटिंग आलाय आणि फोटो जर बघितला ना भाई एडिटिंग तर सगळ्यांचा बाप आहे, एकदम एकदम जबरदस्त फोटो एडिट होणार. आणि फोटो तुम्ही बघणार ना तर बोलणार यार काय एडिटिंग आहे. या सगळ्या गोष्टीच्या डिटेल तर मी देणारच आहे, पण पहिला हा बघा फोटो कसा वाटला. हा फोटो हा फोटो मी स्वतः एडिट केलाय, ते पण किती एक सेकंदात. तुम्हाला विचार पडला असेल की एक सेकंदामध्ये असा फोटो कसा तयार होऊ शकतो. भाऊ होऊ शकतो, जर तुझ्याकडे जिममधले चांगल्या पोजीचे फोटो असतील ना तर ते फोटो एडिट होऊ शकतो आणि त्याला एका सेकंदामध्ये एडिट आपण करू शकतो. तर कसं करायचं एडिट हा प्रश्न तर तुम्हाला पडलाच असेल, पडलाच पाहिजे ना भावानो. एवढा चांगला फोटो आणि एक सेकंदामध्ये कसा तयार होणार? काय ना भावानो, फक्त थोडंसं डोकं आणि थोडासा नॉलेज पाहिजे, मग एवढा चांगला फोटो एडिटिंग करता येतो. तर कसं एडिट करायचा तर त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. चला तर हा फोटो बनवण्यासाठी ना साधं सोपं आपल्याला Google वरती जायचं आहे. Google वरती जाऊन Google Gemini official website open करायची.
काय Google Gemini official website. Marathi माणूस आहे ना, थोडी जीभ आहे ना इंग्लिश बोलायला लडखडते, त्याच्यावर लक्ष देऊ नका, कामावरती फोकस. काय काम करायचं आपल्याला फोटो एडिटिंगचा. तर फोटो एडिटिंग एडिटिंग करायला आपल्याला जायचं आहे Google जेमिनीवर. Google Gemini open केल्यानंतर तिथं आपला फोटो घ्यायचा आहे गॅलरीमधला चांगला पोजेसवाला, जिममधला असला ना तर बेटर, कारण सगळे लोक आहे ना जिममधलेच फोटो एडिट करायला लागले. तर जिममधला फोटो घ्यायचा आणि त्याला फक्त तिथं अपलोड करायचा आणि त्याच्या खाली जे टाईप करायचं आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन, ते फक्त तुम्ही कॉपी पेस्ट करून तिथं टाका. तिथं कॉपी पेस्ट केल्यानंतर काय होणार माहिती आहे का, आपोआप तुमचा एका सेकंडामध्ये ना फोटो तयार होऊन होऊन येणार आणि ते फोटो तुम्ही बघून आश्चर्यचकित होणार. आणि त्याला सेव्ह करायचा डॉक्युमेंट्स नाही तर डायरेक्ट असं पण सेव्ह करू शकताय तुम्ही. थोडा आहे ना मी एडिट केलेला फोटो बघून घ्या. या प्रकारे तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवतोय मी कसा एडिट केला आणि किती सेकंदामध्ये एडिट केलाय. एकदम बेस्ट फोटो आहे, तुम्हालाही असा फोटो एडिट करता येणार. साध्या सोप्या पद्धतीचा एडिटिंग आहे. तर हा फोटो तुम्ही बघितला ना एडिट होताना कसा एडिट झालाय. तर साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला आपल्या गॅलरीमध्ये जायचं आहे आणि गॅलरी ओपन करून आपला चांगला फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर जे मी तिथं टाईप केलेलं आहे त्याला फक्त आहे ना माझ्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही कॉपी करून घ्या. कॉपी करून आहे ना तिथं तुमच्या फोटो खाली पोस्ट करा आणि सेंड करा आणि Google Gemini तुम्हाला एका सेकंदामध्ये तुमचा फोटो एवढा भारी एडिट करून देईल ना, तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की भावानो आजपर्यंत आम्ही कॅपकटवरती जातो, पिक्स आर्टवरती जातो, सगळ्यावरती जातो, भाऊ Google जेमिनीने ना सगळे वाट लावून टाकले. यो काय जबरदस्त फोटो दिलाय ना एडिट करून, वा एक नंबर फोटो दिलेला आहे. असेच फोटो तुम्हाला तयार करायचे असतील तर तुम्हाला Google जेमिनीवरती जावं लागेल आणि आपला चांगला फोटो अपलोड करून आणि खाली जे टाईप करायचं आहे अशाच बऱ्याच काय काही टायपिंग आहे. मी जसं जसं एडिटिंग करीन त्या एडिटिंगचे पण फोटो तुम्हाला माझ्या गु माझ्या यूट्यूबवरती बघायला भेटेल. जीभ लडखडते त्याच्यावरती लक्ष देऊ नका. काय आहे ना, गरीब यूट्यूबर आहे ना, गरीब यूट्यूबरची जीभ लडखडणारच ना, तर त्याच्यावर लक्ष नाही द्यायचं. फक्त मी काय बोललो, कामावरती फोकस करायचा आणि चांगलं काय काम करायचं आहे त्याच्यावरती, आणि आजूबाजूला भुकणाऱ्या कुत्र्यांवरती तर लक्षच नाही द्यायचं आहे. थोडं थोडं आहे ना खेचता पण आली पाहिजे जे भुकतात त्यांची. तर असा फोटो एडिटिंग करायचा आणि आपल्या आपला आपल्या आपल्याला स्मार्ट नाही हँडसम बनवायचा. हँडसम कसा हँडसम बनवायचं तर असं तुमचाही फोटो एकदम बेस्ट एडिटिंग करून भेटेल तुम्हाला. फक्त फोटो अपलोड करून फक्त जे मी डिस्क्रिप्शनमध्ये टाईप केलं आहे तेच तुम्हाला कॉपी पेस्ट मारायचे तिथं आणि तुमचा फोटो एके एका सेकंडामध्ये तयार. आणि मित्रांनो, अशा सगळ्या गोष्टीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मला सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.